जय शिवराय मंडळी. आपलं नेतृत्व चांगलं असेल आणि त्याला दूरदृष्टी असेल, अभ्यास असेल तर बरंच काही हाती लागतं. आणि जर नेतृत्व खराब असेल, त्याला कळत नसेल, अज्ञानी असेल, खराब म्हणजे अज्ञानी असेल, अभ्यास नसेल आणि केवळ लोकसमूहाच्या जोरावर दबाव आणून आपल्या गोष्टी पूर्ण करून घेण्याची इच्छा असेल किंवा नुसत्या बडबडीनी शिवीगाळ करून लोकांच्या जाती काढून होणार असेल तर ते नुकसानदायक ठरतं. मी जय शिवराय यासाठी म्हणालो की शेकडो वर्षापूर्वी महाराष्ट्राला दृष्ट, जाणतं आणि कणखर नेतृत्व मिळालं आणि महाराष्ट्र सुराज्याच्या स्वराज्याच्या दिशेनं वाटचाल करू लागला. छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्राला एक स्वाभिमान दिला. पिचलेल्या, गंजलेल्या, गुलामीत खितपत पडणाऱ्या माणसांना आपण आपलं स्वराज्य उभं करू शकतो ही जाणीव दिली. त्यामुळं नेतृत्व कसं असावं याचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देणार आहे की नुकसान काय झालंय. काही लोकांच्या हाती एखादा समूह जेव्हा नेतृत्व देऊ लागतो, त्यांना आपला नेता म्हणू लागतो, अभ्यासू हुशार माणसांना बाजूला ठेवून एका अल्पशिक्षित, शिवीगाळ करणाऱ्या अज्ञानी माणसाच्या हाती नेतृत्व देऊ लागतो, तेव्हा स्थिती काय येते, नुकसान काय होतं हे तुम्हाला मला सांगायचं आहे. पहिल्यांदा दाखवतोय ती बीड जिल्हा पोलीस दलातील निवडीची यादी. यातला एस सी बी सी हा वर्गाची यादी पण दाखवतोय आणि त्यानंतर ई डब्ल्यू एस या वर्गाची यादी पण दाखवतोय. एस सी बी सीचा मेरिट लिस्ट मधला क्रमांक किती गेला आणि त्याचा फायदा ई डब्ल्यू एस मध्ये कोण घेतला इकॉनॉमिकल वीकर सेक्शन मध्ये, हे परभणी आणि बीडच्या पोलीस दलाच्या निवडीमध्ये आपण बघितलंय. आता ई डब्ल्यू एस मध्ये पूर्वी कोणत्याही आरक्षणाच्या शिवाय मराठा समाज होता. यात मराठा समाजाला एस सी बी सीचं आरक्षण मिळाल्यानंतर हा ई डब्ल्यू एस मधून बाहेर पडला. इकॉनॉमिकल वीकर सेक्शन मध्ये महाराष्ट्रात तरी मराठा, लिंगायत, मुसलमान त्यातल्या ओबीसी प्रवर्गाचा लाभ न घेणाऱ्या मुस्लिमांच्या मधल्या जाती, म्हणजे मुस्लिमांच्या मध्ये जात नाही हे आपल्याला आता लक्षात यायला लागलंय, त्या जाती या काही महत्वाच्या जाती होत्या. त्यातल्या ई डब्ल्यू एस या प्रवर्गाच्या आठ लाखाच्या उत्पन्न मर्यादेमध्ये ब्राह्मण समाजातील अनेक लोक सहभागी होऊ शकत नसल्यामुळे ती बाजूला पडत होती. काही लोकांना याचा लाभ नक्कीच मिळत होता. मराठा बाहेर पडल्याबरोबर ऐंशी टक्के म्हणजे दहा टक्क्याच्या ऐंशी टक्के लाभ घेणारा वर्ग आपोआपच बाजूला पडला आणि गुणवत्तेमध्ये पुन्हा घसरण येऊन मुस्लिम समाज याचा अधिकचा लाभ घेऊ लागला, हे आपण बीडच्या यादीवरून बघितलं. तुलनेत एस सी बी सी मधली मेरिट ही केवळ मराठा समाजाची असल्यामुळे एस सी बी सी मध्ये मेरिट पुढे गेली आणि ओबीसीतली एस सीतली मुलं लागू लागली. इथे मला कोणत्या जातीला लाभ मिळतोय हे सांगायचं कारण नाही, मेरिटची काय हेरफार होते हे सांगायचं आहे. बघितलं आपण काय नुकसान झालं ते. जरा ई डब्ल्यू एस असतं तर काय झालं असतं हे सांगायला संधी नव्हती. या समाजाचे नेते जे आंदोलन वगैरे करतायत ते आम्हाला नको ई डब्ल्यू एस, तुमचं तुम्हाला ठेवून घ्या असं सांगत होती. हॉस्पिटलमधून काय ते बरड रान फालतू रान आमच्याकडे दिलंय नको ते, अशी वाक्य बोलत होते. जरा ते ऐका.
आणि ई डब्ल्यू एसचं ते काय काढू नका डबल डबल, ते तुम्हाला घ्या म्हणा, त्याच्या बदल्यात आम्हाला ते दहा टक्के दुसरं द्या, तुम्हाला घेऊन टाका ते वाटण्याच बुवा. काय म्हणजे जे वावर पिकत नाही ते दिलं डोंगराचं आम्हाला, आणि तुम्ही चांगलं चांगलं काळीचं घेतलं.
ऐकलं? आता यानंतर तुम्हाला मला एक गंमत दाखवायची आहे. दोन हजार तेवीस साली राज्याच्या सरकारने पोलीस उपनिरीक्षक पदाची भरती काढली होती, त्याची परीक्षा घेतली होती. या वेळेला मराठा समाज हा एस सी बी सी या प्रवर्गात नव्हता, तो ई डब्ल्यू एस या प्रवर्गात होता. ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून परीक्षा दिलेल्या मराठा समाजाच्या मुलांना इथे अपरिमित अशा स्वरूपाची संधी मिळालेली आहे. कशाला? मी तुम्हाला ई डब्ल्यू एस मधून निवडल्या गेलेल्या मुलांची यादी दाखवतोय. अभिनंदन या पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय बनलेल्या सगळ्याच मुला मुलींचं. बघा, मोरे अतिश शिवाजी, ब्रह्मनावत भीमसिंग आसाराम, चव्हाण ईश्वर सुरेश, कारवेकर श्रीकांत सिंग यशवंतराव, मच्छिंद्र श्रीधर बरबटले, पोळ लवकेश रामचंद्र, ठोले मनोज रमेशराव, नाईकोडे बाळासाहेब सुग्रीव, Patil Nitin Vikas, Pawar Sagar Pralhad, Chindge Sushant Mohan, Chavan Sushant Suresh, Manjare Siddhesh Kumar Ramdas, Dalimbkar Pradyumna Mohan, Hiwale Rishikesh Gorakhnath, Sagar Hanumant Barge, Chaudhari Kamlesh Shankarrao, Bhagat Tushar Ashok, Jadhav Amar Vasantrao, Shilimkar Amit Subhash, Gholap Sudhir Vikas, Kardile Aniket Vilas, Wanaskar Dnyaneshwar Sonaji, Khade Akshay Tukaram, Gade Amitkumar Rajabhau, Karande Aniket Chandrakant, Mete Patil Ruturaj Raghunath, Birajdar Nitin Tukaram, Kadam Ajinkya Namdev, Laghane Krishna Bappasaheb, Sawant Rohit Ramchandra, Kadam Nagesh Laxman, Suryavanshi Sambhaji Haribhau, Bonge Dagdu Vishnu, More Prashant Suresh, Patil Mandar Bhagwan, Jamadar Aniket Yashwant, Tambe Pramod Dagdu, Ghadge Ganesh Sajjan, Pawar Pradeep Ramchandra, Kedari Ashwini Baburao, Nikam Pratik Anand, Margaje Sachin Sunil, Yadav Avadhoot Appasaheb, Chaudhari Shrikant Balasaheb, Gulve Sachin Nandkishor, Salunke Akshay Sukhdev, Gaikwad Prasad Hambirrao, Jadhav Rohan Adhikrao, Chavan Suhas Hanumant, Kawade Pallavi Rajesh, Harde Snehal Chandrakant, More Dnyaneshwar Deepakrao, Shirke Mayur Pravin, Nighote Pradeep Narayan, Padule Govind Arjun, Chaudhari Vijay Mahendra. आता या यादीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की काही नावं जी गुळवे, बिराजदार, कार्वेकर, ब्रह्मणावत अशी सोडली तर बाकी सगळीच सत्तावन्न नाव आहेत, त्यापैकी साधारणतः पन्नास तरी मराठा असतील. यात ब्राह्मण नावाला नाही, एक दोन अन्य जातीची असतील, बाकी सगळी मराठा आहेत.
अजून एक गोष्ट, यात एकही मुस्लिम नाही. लक्षात येत आहे मला काय म्हणायचं ते? आता मी तुम्हाला सर्वसाधारण वर्गातून आलेल्या मुलांची नावं वाचून दाखवतोय. अराखीव गटातून ज्यांची निवड झाली आहे ते मानोरे, हिप्परगी, जाधव तट, भोसले हर्षवर्धन, जाधव मयूर, साबळे तेजस, जाधव तुषार. यात या आठ पैकी सहा नावं साधारणतः मानोरे आणि हिप्परगी या नावाविषयी मराठा नसण्याची शंका माझ्या मनात आहे. मला माहित नाही काय स्थिती आहे ती, पण बाकी सगळी सहा नावं तरी ढळढळीतपणे मराठा आहेत असं दिसतं. बदल असू शकतो. म्हणजे ती पन्नास अधिक ही सहा, सत्तावन्न मराठा मुलं या प्रकारामध्ये पी एस आय झालेली आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यासोबत ओबीसीच्या प्रवर्गातून काही कुणबी ज्यांची पाटील आडनावं दिसतात तशी माणसं सुद्धा यशस्वी झालेली आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हाच होतो की ईडब्ल्यू एसचं आरक्षण मराठा समाजासाठी लाभदायक होतं. यातून मेरिटच्या मर्यादाही पाळल्या जात होत्या आणि मराठा समाजाच्या मुलांचा फायदाही होत होता. हे सगळं नाकारून वेगळं आरक्षण मागितलं आणि काय घोटाळा झाला हे आपण बीड आणि परभणीच्या पोलीस भरतीमध्ये बघितलेलं आहे. म्हणूनच नेतृत्व अभ्यासू असावं लागतं, नुसतं आक्रमक असून चालत नाही. शिव्या देऊन प्रसिद्धी मिळवता येऊ शकते. अर्थात या व्हिडिओ नंतर सुद्धा मला कसा धुतला याचे स्पष्टीकरण देणारे व्हिडिओ येतील, आरामात येतील, त्यांनाही लाख लाख व्ह्यूज मिळतील, चांगली कमाई होईल त्यांची, सगळं होईल. म्हणजे व्हिडिओ करणाऱ्यांची कमाई होईल, मला शिव्या देण्याची हौस भागून निघेल, ती खाज संपेल, मी थोडासा बदनाम होईल, मी थोडासा दबेल, मी थोडासा आवाज बंद करेल, कारण मला शिव्या देणं सोपं आहे. माझं आडनाव कुलकर्णी आहे. या कुलकर्णी, पाटील, देशमुख आडनावांच्या मध्ये आपण इतके अडकून पडलोत ना की एखाद्याला विरोध करायचा आहे म्हणून त्या विरोधात आपल्याला त्याला काहीही बोलायचं आहे या प्रवृत्तीनं हिंदू म्हणून विचार करायचा आपण सोडून दिलाय आणि तिथे गडबड व्हायला लागली. मी म्हटलं होतं ते योग्य आहे, तेच खरं आहे, हे सिद्ध करण्याच्या नादामध्ये चुकीला योग्य सिद्ध करण्याची धडपड चालू आहे. खरं तर ते बरड रान नव्हतं, ते माळरान नव्हतं, ते पिकाचं रान होतं, हे आपल्या लक्षातच येत नाही. माझी विनंती एवढीच आहे, नेतृत्व तुम्हीच करा खुशाल, पण समाजाचं भलं कशात आहे ते तरी लक्षात घ्या. समाजाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. नमस्कार.